खानापूर येथे तरुणाचा गुंडाकडून निर्घृण खून, संशयित पसार. खानापूर येथील विजापूर गुहागर मार्गावरील हजारे हॉस्पिटल शेजारी पूर्व वैमनस्यातून जयंत विश्वास भगत, वय वर्ष पस्तीस, राहणार खानापूर याचा धारदार शस्त्राने निर्घृण खून केल्याची घटना सोमवारी रात्री आठच्या सुमारास घडली. भगत याच्या खून प्रकरणी जावेद मुबारक अत्तार या रेकॉर्डवरील गुन्हेगारावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी दिलेली आणि घटनास्थळी मिळालेली माहिती अशी: मृत जयंत भगत आणि संशयित जावेद अत्तार या दोघांमध्ये जुना वाद होता. जावेद अत्तार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर हद्दपारीची कारवाई देखील झाली होती. सोमवारी रात्री दोघेजण दारू पिण्यासाठी एकत्र आले होते, अशी माहिती तपासात पुढे आलेली आहे. विजापूर गुहागर मार्गावरील हजारे हॉस्पिटल शेजारी दोघांमध्ये सायंकाळी साडेसातच्या सुमारास पूर्वीच्या वादातून भांडण झाले. तेव्हा जावेद याने धारदार शस्त्राने भगत याच्या गळ्यावर वार केले. गळ्यावर वर्मी वार बसल्याने भगत हा गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर जावेद हा तेथून पसार झाला. नागरिकांनी जखमी भगत याला भिवघाट येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. विटा पोलिसांना माहिती मिळताच निरीक्षक धनंजय फडतरे याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. उपअधीक्षक विपुल पाटील यांनी देखील घटनास्थळी तात्काळ येऊन माहिती घेतली. तसेच विटा पोलिसांना तपासाबाबत सूचना दिल्या. प्राथमिक तपासात जावेद याने खून केल्याची माहिती मिळताच त्याच्या शोधासाठी पथके रवाना झाली. C C T V footage तपासले असता जयंत भगत याचा खून झाल्यानंतर विटा पोलिसांनी परिसरातील C C T V footage तपासण्याला सुरुवात केली. रात्री उशिरापर्यंत संशयित आरोपीचा शोध घेण्याचे काम सुरू होते. Bureau report, S B N Marathi, Vita.